आषाढी एकादशीच्या पवित्र निमित्तानं Indian culture centre I C C R Kuala Lumpur येथे मुलांची पालखी वारी उत्साहात आणि भक्तिभावानं पार पडली. पारंपरिक वेशात सजलेल्या लहान वारकऱ्यांनी विठोबा रुक्माईच्या भक्तीत रंगून सुंदर सादरीकरण केले. महाराष्ट्र मंडळ मलेशिया यांच्या पुढाकारानं आणि I C C आरच्या सहकार्यानं आयोजित झालेल्या या वारीत टाळ मृदुंगाच्या गजरात आणि ज्ञानबा तुकाराम विठ्ठल विठ्ठल अशा घोषणांनी I C C आरचे प्रांगण भक्तिरसात न्हालं. वारकऱ्यांच्या वेशातील लहानग्यांनी पालखीला प्रदक्षिणा घालत अभंग गायन, फुगड्या, लयबद्ध नृत्य, श्लोक पठण, लॅगो खेळणीतून बनवलेल्या विठोबा नाटिकाद्वारे आपल्या श्रद्धेचे दर्शन घडवले. कार्यक्रमात सहभागी झालेल्या प्रत्येक मुलानं जणू भक्तीचा छोटा मोर्चा उभा केला होता. परदेशात राहूनही आपली संस्कृती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचावी यासाठी अशा उपक्रमांची नितांत गरज आहे, असे आयोजकांनी नमूद केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व बाल वारकऱ्यांना गिफ्ट्स देण्यात आले. पालकांनी दिलेल्या भरघोस प्रतिसादामुळे ही वारी अत्यंत यशस्वी ठरली.
भेटी लागो जीवा लागलीसी आस, पाहिन पंढरी विठोबाराय. मंडळी, आम्ही कामानिमित्त मलेशियामध्ये असलो तरीही आषाढी वारीची ओढ मात्र मनात कायम जाणवते.
या वर्षीची वारी ही आमची महाराष्ट्र मंडळ मलेशियाच्या पुढाकारातून क्वालालंपूर येथे साकार झाली. लहानपणापासून मिळालेले भक्तीचे बाळकडू हे पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणे
आणि हीच एक भावना मनात घेऊन हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. मंडळी, ही वारी जरी परदेशात झाली असली तरी भावना मात्र पंढरपूरची.
तरी होती पंढरीची.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.